Hello, good morning friends, कशा आहात तुम्ही सगळेजण? तर welcome my YouTube channel. तर आज आहे शनिवार आणि दक्षसाठी मला बनवायचं आहे टिफिन, कारण त्यांची एज्युकेशन ट्रीप आहे. आणि किती दिवस मी व्लॉग बनवलं नव्हतं, कारण छोट्या मुलाची तब्येतही ठीक नव्हती, त्यामुळे व्लॉग वगैरे काही बनवलं नाही. आणि दक्षची आज ट्रीप जाते, त्यांना काही 4 ठिकाणी नेणार आहेत, काही सायन्सचं वगैरे दाखवण्यासाठी. तर मग त्याच्यासाठी मी आज त्याच्या आवडीची पनीरची भाजी आणि चपाती करून देत आहे. बाकी लंच त्यांना तिकडून आहे. तर मी आता घेते त्याला भाजी करायला. त्याला पनीर खूप आवडतो, मग आता पनीरची भाजी वगैरे करून घेते. इकडे मी पूर्ण तयारी करून ठेवली आहे. कांदा, टॅमॅटो वगैरे कापून ठेवले आहेत, भाजी वगैरे सगळं कापून घेतलं आहे. आणि तर आता इथे दक्ष उठला आहे. आज जायचं आहे बाहेर, तर आम्हाला जाग लवकर येते, नाहीतर आम्हाला जाग येत नाही लवकर. तर इथे घेते मी त्याची आता पटकन भाजी करायला, पनीरची भाजी आणि शिमला मिरचीची भाजी करून घेते पटकन, कारण 7 वाजता त्यांना तिकडे बोलवलं होतं. 7 वाजता त्याला तिकडे जायचं होतं. आणि नंतर मग घरी माहिती नाही आता किती वाजतील त्यांना यायला. तर इकडे पटापट घेते त्याचा टिफिन बनवायला मी. व्हिडिओमध्ये तुम्हाला आवाज येत असेल की ग्रितिक उठला आहे.
हाय कर.
सकाळ सकाळ ब्लॉग बनवते.
सकाळ कितीला उठलाय? किती वाजले?
6ला.
सकाळचे 6 वाजता कृतिक आमचा उठतो एकसारखा.
टायमिंग पण आहे.
पकड.
तर इथे ग्रितिक सकाळी कधी कधी उठतो, तर तो उठला होता आणि झोपतच नव्हता, कोणाकडे जात नव्हता, मम्मा मम्मा करत होता. आणि मग त्याला घेऊन मी उभी होती. नंतर मग फायनली तो त्याच्या पप्पांकडे गेला आणि मग झोपला. मग आता माझी इथे भाजी वगैरे झाली आहे, अजून मला चपाती वगैरे बाकी आहे.
तर इथे आता माझी भाजी पण झाली आहे आणि एकीकडे मी चहा ठेवली आहे. तर इथे भाजी झाली, एकीकडे दक्षने आंघोळ वगैरे करून घेतली पटकन, त्याची पण तयारी बाकी होती. आणि आता मी पटापट घेते चपाती करायला. इथे पीठ वगैरे मळून झालं आहे माझं आणि बहुतेक चपात्या वगैरे पण आता करून झाल्या आहेत. त्याला जेवढं त्याला पाहिजे तेवढं करून घेतलं पटकन मी. आणि बाकी मग त्याच्या पप्पांसाठी पण टिफिन करून घेतलं. तर इथे दक्षचा टिफिन वगैरे मी भरून घेतला आहे. बाकी लंच प्रोव्हाइड आहे तिथून. आणि काही नाश्ता घेऊन जा म्हटले अजून, तर त्यांनी काही थोडंफार घेतलं आहे खायला. तर इथे आता दक्ष निघाला आहे. चला बाय बाय.